कवितेचं नाव आहे माझ्या जोडीदारा. साथ संगत तुझी न माझी अगदी मनासारखी. साथ संगत तुझी न माझी अगदी मनासारखी, कितीतरी जुनी पण अजून नव्यासारखी. माझे बोलणे जणू धबधबा फेसाळणारा आणि न संपणारा. माझे बोलणे जणू धबधबा फेसाळणारा आणि न संपणारा. तुझा स्वभाव मितभाषी थोडक्यातच सारे सांगणारा. माझी सदा चुळबुळ इकडून तिकडे, तिकडून इकडे. तुझी नजर हलत नाही माझ्यावरून इकडे किंवा तिकडे. मी रमते कवितांच्या जगात शब्दांच्या मृगजळात. मी रमते कवितांच्या जगात शब्दांच्या मृगजळात. तू म्हणतोस तुझ्याशिवाय कुठली कविता या व्यवहारी जगात. मी मनाची निर्मळ पण हट्टी जराशी. तू समजूतदार आणि साधा, तुझी तुलनाच नाही कोणाशी. माझा कोणताच विचार तुझ्या वाचून होत नाही पूर्ण. माझ्याशिवाय तर तुझी हर एक गोष्ट राहते अपूर्ण. माझे स्वातंत्र्य माझे विचार याची तुलाच असते कदर. माझे स्वातंत्र्य माझे विचार याची तुलाच असते कदर. माझे आयुष्य जणू एक पुस्तक तुझ्यापुढेच असते सादर. माझा मान माझा अपमान माझा छंद माझ्या आवडी जातोस तू मिसळून सहजच साऱ्यात. माझे तर सारे जगच एकवटलेले असते तुझ्यात आणि तुझ्यात. माझी नाराजी माझी बेचैनी माझे डोळेच सांगत असतात तुला. माझी नाराजी माझी बेचैनी माझे डोळेच सांगत असतात तुला. व्यवहारात जगताना तुला होणारा त्रास जाणवतो मला. खूप आल्या अडचणी बरेच कष्ट काढले. खूप आल्या अडचणी बरेच कष्ट काढले. तुझे आश्वासक हात हातात होते मग काहीच नाही वाटले. जोड्या जमतात म्हणे स्वर्गात. जोड्या जमतात म्हणे स्वर्गात, पण काहीच राहतात पृथ्वीवर सुखात. पण काहीच राहतात पृथ्वीवर सुखात.